आज मी निघाली आहे akkalkot ला swami samarth महाराजांच्या दर्शनासाठी आणि जाते वेळेस त्यांचे आवडते असे बेसनचे लाडू मी घेऊन जाते प्रसादासाठी म्हणून. खूप छान टेस्टी असे बेसनचे लाडू अगदी साजूक तुपामध्ये बनलेले swami महाराजांचे अगदी फेवरेट आहेत आणि तुम्हीही swami महाराजांचं दर्शन करून घ्या. आणि तुम्हाला व्हिडिओ कुठल्याही क्षणी थोडा जरी आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तुम्हाला या मंदिरामध्ये जाऊन कसं वाटतं तुमचा अनुभव नक्की कमेंट करून मला सांगायला विसरू नका. तर चला वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी इथं मी गॅसवर एक कढाई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये एक कप साजूक तूप सॉरी एक ग्लास साजूक तूप घेतलेलं आहे. त्यातलं थोडंसं साजूक तूप मी साईडला काढले, ते नंतर आपण वापरणार आहोत. तर एक ग्लास तुपामध्ये आपल्याला तीन ग्लास besan इथं छान असं भाजून घ्यायचं आहे. हे जे besan आहे थोडंसं जाडसर आहे, जेणेकरून लाडू जे आहे ते टाळेला चिकटणार नाहीत. रेडीमेड जे besan असतं ते खूप जास्त बारीक असतं, त्यामुळे तुम्ही लाडूसाठी besan जे आहे ते गिरणीवरून दळून आणा, जेणेकरून ते थोडंसं रवाळ दा जाडसर असावं. जर तुमच्याकडे एकदम बारीकच besan असेल तर यामध्ये तुम्ही तीन चार चमचे रवासुद्धा ॲड करू शकता. आता तुम्ही बघू शकताय जे तूप होतं ते आपल्या बेसननी पूर्ण शोषून घेतलेलं आहे आणि अगदी घट्टसर हे झालेलं आहे. पण जसजसं तुम्ही याला भाजतात तसतसं र आपलं जो besan आहे तो छान भाजतं आणि तूप जे आहे ते सोडायला लागतं आणि नंतर हे मिश्रण जे आहे ते बऱ्यापैकी पातळ होतं. आता साईडला जे थोडंसं तूप मी ठेवलं होतं ते मी परत यामध्ये टाकले, म्हणजे पूर्ण एक ग्लास तूप इथं मी वापरलेलं आहे तीन ग्लास बेसनसाठी. तर आता याला मस्त असं आपण भाजून घेऊया. सुरुवातीला थोडंसं जड जातं हे भाजण्यासाठी, पण जसजसं besan भाजेल तसतसं हे पातळ होतं आणि तेव्हा सोपं जातं हे भाजायला. तर बिलकुल लो टू मीडियम गॅसवर आपल्याला कंटिन्युअसली हलवत याला भाजायचं आहे. जरा जरी तुम्ही याला ठेवलं किंवा साईड सोडलं तर हे खालच्या साईडने लगेचच करपायला लागतं, त्यामुळे याला कंटिन्युअसली हलवायचं आणि छान असं लो टू मीडियम गॅसवर खमंग आपलं besan आपण भाजून घेणार आहोत. थोडीशी पेशन्सची गरज आहे, इथं तुम्हाला थोडा वेळ लागतो भाजायसाठी आणि थोडा हातही दुखतो, पण चव जी आहे ती अप्रतिम येते. इथं तुम्ही बघू शकताय besan जे आहे ते बऱ्यापैकी आता भाजत आलेलं आहे आणि बघा मिश्रण कसं झालेलं आहे, थोडंसं हे सैलसर झालेलं आहे. असंच तुम्ही अजून थोडा वेळ भाजलं तर हे पूर्ण पातळ व्हायला लागतं. तर कंटिन्युअसली हलवत मी याला भाजतीये. तर जवळपास आपल्याला हे अठरा ते वीस मिनटं झालेले आहेत ह्याला भाजून. तुम्ही बघू शकताय मिश्रण कशा प्रकारे झालेलं आहे, रंगही याचा थोडासा चेंज झालेला आहे. तर याला अजून थोडा वेळ आपण भाजून घेऊया. तर बघा किती मस्त असं हे पातळ झालेलं आहे. तर असंच आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचं आहे.
यातल्या गुठळ्या पूर्ण मोडल्या गेलेल्या आहेत आणि मस्त असं मिश्रण आपलं तयार होत आहे. तर तुम्ही तुम्हाला एक ट्रिक सांगते, हे भाजलं का नाही कळायची. तर हे जे besan आहे ते असंच जर ठेवलं ते ॲटोमॅटिक मेल्ट झाल्यासारखं होतं, जसं आईस्क्रीम वगैरे मेल्ट होते तसं बघा हे पगळायला लागतं. तसंच आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचं आहे. रंग बघा बऱ्यापैकी चेंज झालेला आहे. तर जवळपास तीस मिनटं झालेली आहेत आपले हे besan भाजून आणि बघा किती सैल झालेला आहे, छान असा रंग याचा बदललेला आहे. तर आपल्याला यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट घालायचे आहेत. तुम्हाला जे ड्रायफ्रूट आवडतील ते तुम्ही यामध्ये टाकू शकता आणि या स्टेजला टाकायचे, जेणेकरून जेव्हा तूप गरम असतं त्या तुपामध्ये आणि ह्या गरम मिश्रणामध्ये आपले जे ड्रायफ्रूट आहेत तेही छान असे कुरकुरीत होतात आणि मस्त असे तळून तयार होतात. त्यामुळे ह्याला छान असं हलवत राहायचं, थोडंसं छान भाजून घ्यायचं आणि नंतर यामध्ये आता मी इथं ड्रायफ्रूट टाकणार आहे. तर ड्रायफ्रूटमध्ये मी इथं बदाम आणि काजू घेतलेले आहेत, त्याचे छान तुकडे करून घेतलेले आहेत आणि ते पूर्ण एक वाटी भरून मी यामध्ये टाकलेले आहेत. तर छान असे ड्रायफ्रूटचाही आपल्या या गरम तुपामुळे कलर चेंज होतो, ते छान तळले जातात. आणि बघा बेसनचाही बऱ्यापैकी कलर आता बदललेला आहे. तर आणि हे किती पातळ झालेलं आहे तुम्ही बघू शकताय, कशा प्रकारे हा शेप बदलत आहे ॲटोमॅटिक. तर हे besan आपलं मस्त असं भाजलं गेलेलं आहे, रंग बघू शकताय मस्त झालाय. आता यामध्ये आपल्याला तीन ते चार चमचे पाणी टाकायचं आहे, जेणेकरून याचं छान असं रवाळ टेक्स्चर येतं. तर पाणी टाकल्यानंतर याला कंटिन्युअसली हलवायचं, गॅस एकदम लो टू मिडियमच ठेवलेला आहे. पाण्यामुळे याला मस्त असं दाणेदारपणा येतो लाडूला आणि ते बिलकुल टाळेला चिकटत नाहीत. तरी रंग बघा किती सुंदर आलेला आहे आपल्या बेसनला. तर आता गॅस मी बंद करते आणि गॅस बंद करून आपल्याला याला एक अर्धा तासासाठी साईडला ठेवायचं आहे, जेणेकरून हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. याला छान असं थंड करून घेतल्यानंतरच आपण यामध्ये साखर मिक्स करणार आहोत. तर आता इथं जवळपास अर्धा ते पाऊण तास झालेला आहे, मिश्रण थंड झालेलं आहे. आता मी इथं पिठी साखर करून घेतली आहे, म्हणजे आपली जी नॉर्मल साखर असते तिला मिक्सरला बारीक करून घेतली आहे. आणि तीन ग्लास आपण besan घेतलं होतं तर त्यासाठी अडीच ग्लास साखर मी यामध्ये वापरली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही गोड कमी जास्त करू शकता. त्याचसोबत वेलची पावडरही टाकलेली आहे आणि याला असं मिक्स असं करून घ्यायचं आहे आपल्याला.
चमच्याने व्यवस्थित मिक्स होत नाही म्हणून मी याला हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. मिश्रण बघू शकताय अगदी मस्त झालेलं आहे. तर अशा प्रकारे हे लाडू तुम्ही आता छान वळून घेऊ शकता. लहान मोठे किंवा कुठल्याही शेपमध्ये तुम्ही हे बनवू शकता. मी अगदी छोटे छोटे साईजचे राऊंड शेपचे हे लाडू बनवत आहे. अगदी इझिली हे वळले जातात आणि खूप मस्त हे लाडू बनवून तयार होतात. अगदी झटपट बनणारे हे लाडू आहेत. एक महिनाभर तुम्ही हे बनवून ठेवू शकता. आता तर मुलांच्या सुट्ट्या आहेत, तर सुट्ट्यामध्ये मुलं काहीतरी खायला मागतात, तर त्यावेळेला सुद्धा तुम्ही हे लाडू मुलांना देऊ शकता. मी हे लाडू आज akkalkotला म-, swami महाराजांच्या प्रसादासाठी घेऊन जाते. अगदी मस्त असे भरपूर असे लाडू हे झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय तीन ग्लासमध्ये भरपूर असे हे लाडू झालेले आहेत. आता हे लाडू मी एका पोळी डब्यामध्ये अशा प्रकारे सेट करून घेते. आता खूप गरमी आहे तर तुम्ही हा डब्बा जो आहे तो थोडासा फ्रीजमध्ये ठेवा, जेणेकरून तूप जे आहे ते छान असं घट्ट होईल. वरून थोडीशी तुळशीची पानं ठेवलेली आहेत, जेणेकरून महाराजांना प्रसाद आपल्याला देता येईल. आणि हे लाडू घेऊन मी गेले होते akkalkotला. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ कुठल्याही क्षणी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंटमध्ये नक्कीच श्री swami samarth लिहायलाही विसरू नका. धन्यवाद.